अनधिकृत बॅनर्स, फ्लेक्स, कमानी, होर्डिंग्ज राज्यातील सर्व महानगरपालिका व पोलीस प्रशासन यांना निष्कासन कारवाई आणि गुन्हे दाखल करण्याचे निर्देश दिले आहेत. त्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिका दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत विशेष मोहीम राबवून सर्व अनधिकृत बॅनर्स, फ्लेक्स, कमानी, कटआउट्स निष्कासनाची कार्यवाही संबंधित विभागीय कार्यालयामार्फत पोलीस विभागाच्या सहाय्याने करणार आहे. याशिवाय उच्च न्यायालय मुंबई यांनी अनधिकृत फ्लेक्स, बॅनर्स, पोस्टर यांच्या निष्कासनाची कार्यवाही करताना आढळणाऱ्या अनधिकृत बॅनर्स, पोस्टर्स, होर्डिंग्ज लावणाऱ्या व्यक्ती, संस्था, राजकीय पक्ष यांचीही माहिती सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. दरम्यान महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या निकालाच्या अनुषंगाने अनधिकृतपणे होर्डिंग्ज, बॅनर्स, पोस्टर्स आदी लागण्याची शक्यता गृहीत धरून उच्च न्यायालय मुंबई यांनी स्थानिक स्वराज्य संस्था, महाराष्ट्र शासन, पोलीस प्रशासन आणि इतर प्राधिकरणांना दक्ष राहण्याचे निर्देश दिले आहेत. निकालानंतर कोणत्याही परिस्थितीत अनधिकृत बॅनर्स, पोस्टर्स वा होर्डिंग्ज लागणार नाहीत यासाठी पोलीस प्रशासनही आवश्यक सहाय्य उपलब्ध करून देण्याचे निर्देश दिले आहेत. उच्च न्यायालय मुंबई यांच्या आदेशाच्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिका क्षेत्रात कोणत्याही स्वरूपाचे अनधिकृत होर्डिंग्ज, फ्लेक्स, बॅनर्स, पोस्टर्स लागणार नाहीत याची दक्षता घेण्याचे आणि लावल्यास त्यावर तात्काळ निष्कासित करून गुन्हे दाखल करण्याचे आदेश सर्व विभागीय अधिकारी यांना देण्यात आले आहेत. तसेच राजकीय पक्ष, कार्यकर्ते, सोलापूर शहरवासियांना सोलापूर महानगरपालिकेच्या W W W dot Solapur corporation dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन परवानगीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून सदर संकेतस्थळावरून परवानगी प्राप्त करूनच फ्लेक्स, पोस्टर्स, बॅनर्स लावण्यात यावेत असे आवाहन महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक शीतल तेली उगले यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.